नवी मुंबईच्या बेलापूर येथील सिडको कार्यालयीन इमारतीच्या समोरील जागेवर हाय टेन्शन इलेक्ट्रिसिटी ट्रान्सपोर्ट वायर्सच्या खालील प्रतिबंधित जमिनीवर जवळपास 1 करोड रुपये बेकायदेशीरपणे खर्च करून अनधिकृतपणे वाहन पार्किंग तळ तयार करणाऱ्या सिडकोच्या संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा नोंदवून न्यायिक कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी सामाजिक संघटनांकडून होत आहे.
वस्तुतः काय आहे की ही 21व्या शतकातील शहराचे शिल्पकार असे संबोधणाऱ्या सिडकोची पार्किंग व्यवस्था पूर्णतः बेकायदेशीर आणि अनधिकृत आहे. MERCच्या गाईडलाईननुसार उच्चदाब वाहिनीखाली कुठल्याही प्रकारच्या ह्युमन ॲक्टिव्हिटी अलाउड नाहीत. असे नसताना देखील सिडकोने या ठिकाणी पार्किंग व्यवस्था सुरू केलेली आहे. वस्तुतः या पार्किंगला ना महानगरपालिकेचे ना हरकत प्रमाणपत्र उपलब्ध आहे ना वाहतूक विभागाचे. अशा बेकायदेशीर आणि अनधिकृत पार्किंगवरती सिडकोच्या अभियांत्रिकी विभागाने लाखो रुपयांचा खर्च केलेला आहे. प्रश्न हा आहे की जी जागा सिडकोच्या हक्काची नाही, त्या जागेवर खर्चासाठी जी प्रशासकीय मान्यता देणारे संलग्न अधिकारी आहेत, लेखा विभाग आहेत, या लेखा सर्व अधिकाऱ्यावरती जनतेच्या पैशाचा अपव्यय या सभेखाली सिडकोच्या व्यवस्थापकीय संचालकांनी कारवाई केली जावी व सदरील खर्च केलेला पैसा हा त्यांच्या वेतनातून वसूल केला जावा, अशी सजग नागरिक मंचाच्या वतीने आमची सिडकोकडे आग्रही मागणी आहे.
या संदर्भात सिडकोने आम्हाला बऱ्याच वेळा आम्ही त्याचे पत्रव्यवहार केल्यानंतर एक उत्तर दिलेलं आहे 2 दिवसापूर्वी की ही पार्किंग एरिया संदर्भात त्यांनी असं म्हणतात की सिडको नवी मुंबई वसवण्यासाठी जी जमीन अधिकृत केलेली आहे ती त्यांची आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि आम्ही इथून काय हलवणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.
तर त्या संदर्भात मला असं म्हणायचं की सिडको, महाराष्ट्र सरकारने सिडकोला फक्त 20 वर्षासाठी इथं डेव्हलपमेंटसाठी जागा अधिकृत करण्यासाठी दिली होती, पण ही जागा त्यांनी अक्वायर केलेलीच नाही आहे. अक्वायर न करता त्यांनी जबरदस्तीने घेतलेले आहेत आणि त्यांनी पत्रात असं म्हणतात की आम्ही ही जागा सरकारतर्फे आम्ही जमा करण्याचा असा कुठलाही यांनी ॲक्टिव्हिटीज केले नाही की हे जागा एक्वायर करण्यासाठी कुठल्या प्रकारचे पत्रव्यवहार जमिनी मालकाशी अथवा टाटाशी कुठलाही संबंध नसताना त्यांनी सरळ सरळ गेट बंद करून आतल्या बाजूला त्यांचे स्वतःचे आणि बिल्डरांचे गाड्या इथं पार्क करतात. हे अनधिकृतच आहे. शिवाय ह्यांना 20 वर्षाच्या वर ह्यांना कुठल्याही प्रकारचं डेव्हलपमेंटला अधिकारच दिलेला नाही सरकारने, महाराष्ट्र सरकारने. त्यामुळे ह्यांनी कुठल्याही प्रकारचे हे करूच नयेत. शिवाय त्यांनी आम्हाला पत्रात असं म्हणतात की बाजूला RBI आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचे काही ऑफिसेस आहेत, त्यांचा देखील सेक्युरिटीच्या दृष्टिकोनातून आम्ही इथं हे गेट बंद करतो, त्यामुळे तुम्ही कुठल्या प्रकारचे इथं करू नये असं. ह्यांनी स्वतःच अनधिकृतपणे इथं गेट पार्किंग करतात आणि म्हणतात की इथं कुठल्याही इलिगल ॲक्टिव्हिटीज नाही, पण त्यांना कुठल्याही प्रकारचं ना RBIने ह्यांना म्हटलेलं आहे की तुम्ही आम्हाला संरक्षण द्या अथवा इतर सेंट्रल गव्हर्नमेंटचा आणि म्हटलेलं नाही की तुम्ही आम्हाला सेंट्रल इथं व्यवस्था करा सिक्युरिटी वगैरे. आणि जबरदस्तीने इथं घुसलेले आहेत, त्यांना काढणं अतिशय गरजेचं आहे आणि हे नाही काढलं तर आम्हाला जबरदस्तीने गेट बंद करा, आम्ही तिथनं खोदून काढू गेट.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.